मन मंदिरा गजर भक्तीचा.
लक्षपूर्वक ऐका. थोड्या दिवसापूर्वीची घटना आहे माय. थोड्याच दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ज्या कालामध्ये कोरोनाच्या कालामध्ये अनेक अनेक लोक या ठिकाणी आपल्यातून निघून गेली आणि त्या ठिकाणी अशी लोक जाणं साहजिक आहे, नियती आहे. इथं कोणी राहायला आलेलं नाही. आया है सो जाएगा राजा रंक फकीर. इथं कोणी राहायला आलेलं नाहीये, प्रत्येकाला जावं लागतं. पण काही लोकांचं ठराविक मरण आहे आणि ते ठराविक मरण काही ठराविक कालावधीच मध्ये होतं असं म्हणतात ना. ती एक सत्य घटना परवाच्या दिवशी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालेली आहे. खरं म्हणजे मी ज्यांच्यावरती जेव्हा पाड प्रेम करतो ते माझे फौजी मंडळी, आणि त्यामधूनच एक बातमी आपल्या सगळ्यांना परवाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालेली आहे. कुणालाही ते जेवण त्या ठिकाणी त्या गावातल्या मंडळीला दीपावली म्हणून वाटत नव्हतं, अशी असणारी ही घटना आपल्या सगळ्यांना माहीत आहे. दास होणं कशाला म्हणतात मी आज सांगेल बघा तुम्हाला. माय आतापर्यंतचं कीर्तन नाही कळलं ना, नका कळू देऊ, पण आता कान उघडे करा आणि फार लक्षपूर्वक ऐका. आपल्या लेकाला आपण जन्म देतो, पण जन्म दिल्याच्या नंतर काही कर्तव्य आपले असतात. ते कर्तव्य आज या सुनील महाराजाच्या कीर्तनातून घरी घेऊन जा. बरेच दिवस तुम्हाला विसरता येणार नाही गड्या माझं हे कीर्तन. थोडं घरी घेऊन जा आणि बऱ्याच दिवस हे कीर्तन थोडं चिंतन आणि मनन आणि याचं मंथन करा. फार महत्वाचं बोलेल मी आपल्याला. मायबाप, थोड्याच दिवसापूर्वीची ही घटना आहे, म्हणजे दीपावलीच्या दिवशी सकाळी, म्हणजे आदल्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी महाराज ही बातमी आपल्या महाराष्ट्रामध्ये आली. बातमी एवढी त्या ठिकाणी दुःखद होती की ती बातमी महाराष्ट्राच्या चॅनलवरती येऊन धडकली आणि महाराष्ट्राचे दोन सुपुत्र जवान त्या ठिकाणी गमावले असं सांगण्यात आलं. खरं म्हणजे ते दोन जवान कोणत्या गावचे असेल, कुठले असेल, हिची कुठली खातरजमा त्या ठिकाणी नव्हती. पण थोड्याच वेळाच्या नंतर दोन्ही जवानाची नावं जाहीर झाली आणि त्या दोन्ही जवान ठिकाणी कोल्हापूरचा आहे आणि एक त्या ठिकाणी भूषण सतई जो काटोलमधल्या नागपूरचा आहे. एक आहे ऋषिकेश जोंधळे जो त्या ठिकाणी कोल्हापूर नावाचं गाव आहे, त्या जिल्हा आहे, त्यामध्ये आजरा तालुका आहे आणि त्या ठिकाणी त्याचं गाव बहिरेवाडी आहे. महाराज काय प्रसंग, 20 वर्षाचे तरुण देशाकरता शहीद झालेत म्हणून ही बातमी त्या गावावरती कोसळली माय. आणि त्या गावामध्ये ही बातमी कोसळल्याच्या नंतर लक्षपूर्वक ऐका, घरामध्ये जी परिवार मंडळी होती त्यांच्यापर्यंत फोन गेला. फोन त्या ठिकाणी आपल्या बापानं उचलला, बोला कोण बोलतंय? 20 वर्षाच्या तरुण मुलाचा बाप विचारायला लागला, बोला काय बोलताय? तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी पुढून सांगण्यात आलं की तुमचा मुलगा 20 वर्षाचा हा तुमचा ऋषिकेश नावाचा मुलगा देशासाठी कामी आला.
बापानं ती बातमी ऐकली महाराज. 3 दिवस झाले आणि त्या ठिकाणी या तिन्ही दिवसापासून ते त्या ठिकाणी त्या प्रेताची वाट बघत होते. खर तर मला कधी कधी खूप वाईट वाटतं महाराज, अरे अजमल कसाबला साप त्या ठिकाणी फाशी दिली जाते तर त्याचं पार्थिव नेण्याकरता हेलिकॉप्टर मधून त्या ठिकाणी नागपूरला त्या ठिकाणी मुंबईपर्यंत रवाना केला जातं. एका त्या ठिकाणी अतिरेकाचं पार्थिव नेण्याकरता त्या ठिकाणी हेलिकॉप्टर वापरल्या जातं, पण देशाकरता कामी आलेल्या जवानाला हेलिकॉप्टरचा वापर केला जात नाही आणि ताबडतोब ते पार्थिव येत नाही, ह्याची खंत वाटते कुठेतरी. म्हणून मायबाप 3 दिवसाच्या नंतर हे पार्थिव आलं. आलेलं पार्थिव त्या ठिकाणी गावामध्ये कोणत्या दिवशी आलं सांगायची गरज नाही. तिसरा दिवस निघाला होता, तो होता भाऊबीजेचा दिवस. आणि ज्या दिवशी अवघ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या जगामध्ये, अख्ख्या भारतामध्ये भाऊबीज नावाचा सण साजरा होत होता, त्या दिवशी भावा बहिणीच्या नात्याला फार मोठा ऐतिहासिक परंपरा आहे आणि एकमेकां त्या ठिकाणी बहिणीने भावाला ओवाळायचं असतं ना, अशी ही परंपरा आहे ना. त्या दिवशी या ठिकाणी या 20 वर्षाच्या ऋषिकेश जोंधळेचं पार्थिव घरी आलं माय. आलेलं पार्थिव त्या ठिकाणी सगळ्या गावातल्या लोकांनी दिवे लावले नाही, कुणी त्या ठिकाणी दीपावली म्हणून साजरी केली नाही, कुणी त्या ठिकाणी आपल्या घरासमोर दीपावलीचा दिवा लावला नाही, घरामध्ये गोडधोड फराळ केलं नाही. बराचसा प्रसंग महाराज, सगळं गाव स्मशानासारखी त्या ठिकाणी शांतता, अशा शांततेमध्ये त्या ठिकाणी वावरत असताना बराचसा कालावधी गेला. 3 दिवसाच्या नंतर हे पार्थिव येणार. सकाळी 6 वाजता गावामध्ये अँब्युलन्सचा आवाज आला आणि गावकरी सगळे त्या ठिकाणी वेड्यासारखे त्या ठिकाणी त्या अँब्युलन्सकडे, त्या ठिकाणी त्या गाडीकडे पळायला लागतायत. महाराज एक पार्थिव गेलं काटोलमध्ये, भूषण शहीद जवान भूषण सतईचं, आणि एक पार्थिव पुण्याहून रवाना झालं ते त्या ठिकाणी आजरा तालुक्यातल्या बहिरेवारी गावामध्ये. त्या गावामध्ये गेल्याच्या नंतर वस्तीतली सगळी लोक तिथपर्यंत येत आहेत. आल्याच्या नंतर प्रसंग असा डोळ्यासमोर आणा महाराज, त्या ठिकाणी त्याला बहीण आहे, त्या ठिकाणी भूषण सतईला सुद्धा बहीण आहे, दोघांच्याही बहिणी त्या ठिकाणी वाट बघतायत. मला एक सांगा, जिवंत भावाची वाट बघणाऱ्या पैकी त्याही सुद्धा होत्या, त्या सुद्धा बहिणी आहेत, त्या सुद्धा बहिणी आहेत. आमचे भाऊ येतील, आम्हाला त्या ठिकाणी त्यांना राखी बांधावं लागते, आम्हाला त्यांना ओवाळायला लागतंय, हे त्यांच्या मनामध्ये नाही आहे. त्या बहिणी आहेत, त्यांचं कर्तव्य आहे. महाराज वाट बघतीये कल्याणी, जी त्या ठिकाणी असलेल्या जोंधळे परिवाराची मुलगी आहे. महाराज थोड्याच काळानंतर त्या ठिकाणी ते पार्थिव तिथपर्यंत जात आहे. भाऊबीजीचा दिवस आहे, सकाळी 9 वाजता ते पार्थिव तिथपर्यंत पोहोचल्याच्या नंतर आई बाबा त्या घरामधून बाहेर येत आहेत. पार्थिव ठेवलेला आहे जवळ, पार्थिव पुढे ठेवल्याच्या नंतर बराचसा काल जातोय. ते पार्थिव पाहिल्याच्या नंतर तो बाप तरुणा बांड पोरगा, त्या ठिकाणी 20 वर्षाचा मुलगा, ज्याच्याकडं अजून त्या ठिकाणी महाराज काही स्वतःच काय काय काही स्वप्न पाहिले नसेल, काय वाटलं नसेल त्यांना, कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यासाठी करून ठेवलेल्या. महाराज याच प्रसंगाला पाहता पाहता बापानं पाहिलं आणि महाराज बापानं बापाची शुद्ध हरपली, बापानं देहावसान सोडून दिलं. महाराज बापाची शुद्ध हरपली आणि बाप जागेवरती बेशुद्ध पडला. तरण्या बांड पोराचं पार्थिव समोर पडलं होतं, अख्खं गाव बघत होतं, अख्ख्या गावाला त्या ठिकाणी हुंदका आवरला नाही. ज्या लोकांनी ते पार्थिव आणलं होतं ना ते लोक सुद्धा रडायला लागले, अक्षरशः सर्वांना अश्रू अनावर झाले. आता बापाला त्या ठिकाणी पाणी पाजून कसं तरी पार्थिवाचं दर्शन केलं आणि त्या ठिकाणी बाजूला नेलं. बापाची कोणी छाती दाबतंय, कोणीतरी त्या ठिकाणी डोकं दाबतंय, बापाला समजवायतंय, पण बाप ऐकायला तयार नाही. ऋषी ऋषी म्हणून ओरडतोय, एवढ्या जोऱ्या जोऱ्यानं ओरडतोय, जसं काही बापाला त्या ठिकाणी हाका हाका मारतोय, अरे ऋषी उठ ना बाळा, अरे मला बोल ना बाळा. पण त्याचा ऋषी आज उठत नव्हता. बराचसा काळ गेला. आता त्याची त्या ठिकाणी असलेली आई आली, जी त्या ठिकाणी तिचा पोटचा गोळा आहे. त्याच्यानंतर भाऊबीजीचा दिवस आहे, हातामध्ये ताट एका ताईनं घेतलेला आहे आणि हातामध्ये एक ताट घेऊन आणि त्या ठिकाणी एका बाईनं दोन त्या ठिकाणी असलेल्या ताईंनी तिला धरलेलं आहे आणि त्या ठिकाणी ही असलेली ऋषिकेश दादाची बहीण त्या पेटाऱ्यापर्यंत आलेली आहे. त्या पेटाऱ्यापर्यंत आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या पार्थिवा जवळ आल्याच्या नंतर एका ताईनं त्या ठिकाणी त्या हातामध्ये त्या ठिकाणी ते ताट धरलेलं आहे, दोघी जणींनी तिला धरलेलं आहे आणि महाराज त्या ठिकाणी स्वतःच्या भावाचं पार्थिव तिनं पाहिलेलं आहे. खूप खूप रडायला आला तिला, एवढ्या जोऱ्यानं ती ओरडायला लागली, अक्षरशः सगळा परिसर दणाणून गेला आणि सगळ्यांना त्या ठिकाणी अश्रू अनावर झाले. अरे ऋषिकेश दादाची बहीण आहे रे ती, ऋषिकेश दादाची बहीण आहे रे ती, तिला त्या ठिकाणी रडू द्या, रडू द्या तिला, आज बोलू द्या तिला, काय बोलायचंय ते बोलू द्या, बोलू द्या, पाकिस्तान मुर्दाबाद म्हणू द्या, कारण ती बहीण आहे रे. आज तिचा भाऊबीजीचा सण आहे आणि तिचा असलेला भाऊ आज त्या ठिकाणी पुढे पार्थिव म्हणून त्या ठिकाणी तिच्या समोर पडलाय. अरे प्रेत अवस्थेमध्ये तिचा भाऊ पडलाय, तिला रडू द्या. थोड्या वेळ तिला बघू दिलं आणि त्याच्यानंतर त्या तसल्याच हाताने ती बोलायला लागली, साहेब साहेब माझ्या भावाचे हात खोला, साहेब सगळं त्या ठिकाणी त्याचं अंग त्या ठिकाणी त्याच्या अंगावरचं बाजूला करा, साहेब साहेब आज भाऊबीज आहे, साहेब मला ओवाळायचंय, साहेब साहेब मला ओवाळायचंय, आज भाऊबीज आहे. महाराज थोड्याच वेळानंतर त्या पार्थिवावरचं सगळं हटवलं आणि तिनं त्या ठिकाणी आपल्या मेलेल्या असलेल्या आपल्या भावाला, त्या ठिकाणी शहीद झालेल्या भावाला तिनं कुंकुम टिलक केलं आणि त्याला त्या ठिकाणी ओवाळलं. सांगा, अशी भाऊबीज ज्याच्या जीवनामध्ये आली असेल ती बहीण किती किती त्या ठिकाणी या प्रसंगाला सामोरे गेली असेल. निशब्द होतं कधीतरी, निशब्द होतं महाराज. तिनं ओवाळल्याच्या नंतर ती बाजूला निघून गेली. थोड्याच वेळाच्या नंतर लोकांनी ते पार्थिव उचललं, सगळी लोक ओरडायला लागली.
भारत पाकिस्तान या सीमेवरती जो त्या ठिकाणी उग्रवाद त्या लोकांनी केला त्यांचा आम्हाला बदला हवाय, आम्हाला त्यांचा बदला हवाय. कारण नुसता एका परिवाराचा, नुसता एका देशाचा जवान नाही गेलाय, एका ताईचा भाऊ गेलाय, एका करत्या धरत्या बापाचा लेक गेलाय, एका त्या ठिकाणी असलेल्या आईचा मुलगा गमावलाय. म्हणून त्या ठिकाणी सगळे ओरडायला लागले. धरणी फाटली होती महाराज, आकाश दुभंगलं होतं आणि सगळी लोक त्या पार्थिवाकडे बघत होती. अखेर शेवटी बराचसा काळ गेल्याच्या नंतर सगळी लोक त्या ठिकाणी भारत माता की जय, वंदे मातरमच्या अशा घोषणा देऊ लागली. सगळी लोक मीडियावाली विचारायला लागली, सांगा भाऊ तुमच्या भावना काय आहेत? लोक एवढेच बोलत होते, आमची एकच भावना आहे, ज्या नराधमांनी, ज्या पाकिस्तान्यांनी आमच्या ऋषिकेश दादाला मारलं ना, त्यांचा बदला घेण्याकरता आम्हाला सुद्धा आता इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे. आणि ज्या नराधमांनी, ज्या दहशतवाद्यांनी आमच्या मित्राला मारलं ना, आम्हाला त्यांचा बदला घेण्याकरता इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे. हे ऋषिकेश दादांच्या मित्राचं वाक्य आहे. हो महाराज, किती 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 प्रसंग ओढवला असेल. म्हणविता त्यांचे दास यावर बोलायलोय माय, लक्षपूर्वक ऐका. म्हणून आपल्या सगळ्यांना एकच सांगेल, आपल्या जीवनामध्ये दास्यत्व करायला शिका. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र आहे ती त्या ठिकाणी ती माती की ज्या मातीमध्ये ऋषिकेश जोंधळेने जन्म घेतला. म्हणून माय एकच बोलेल, सैनिक जो आहे ना तो आपल्या आत्मीयतेचा आहे, हृदयाचा आहे. आपल्या सगळ्यांकरता तो त्या ठिकाणी लढत राहतो, आपल्या सगळ्यांकरता तो तिथे असतो. त्याच्याकरता म्हणून सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी टाळी वाजून भजन करत करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करायची आहे. ऐ मेरे वतन के लोगो, जरा आँख में
भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी.
म्हणून सगळ्यांना जाता आता सांगेल, महाराज एका परिवारातला करता धरता मुलगा निघून गेलाय, ह्याचं वाईट वाटतं. एखाद्या बहिणीनं ओवाळावं आणि त्या ठिकाणी तो असलेला भाऊ तिचा निघून जावा, किती वाईट परिस्थिती आहे. मी तर असं म्हणेल, इतिहासामध्ये काही गोष्टीला दाद द्यावी असं म्हणतात ना, ही खरोखर ती गोष्ट घडलेली आहे. भूषण सतई नावाचा जवान, 21 वर्षाचा जवान निघून गेला. दोन जवान निघून गेले, ना आमच्या कोल्हापूरचा आणि नागपूरचा, दोन्ही जवानांना या माध्यमातून मी त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करेल. व्हावं गड्या माणसाने सुद्धा दास व्हावं असं म्हणतात, पण कुणाचं व्हावं याला सुद्धा मर्यादा आहेत. एक आपल्या आईवडिलाचं व्हावं, दुसरं आपल्याच त्या ठिकाणी संताचं व्हावं, तिसरं या देशाचं व्हावं. होताच आलं तर देशाचं दास व्हायला कधी विसरू नका. आपल्या मुलांना फौजीची तयारी करत असताना त्यांना सपोर्ट करा. आपल्या घरामध्ये आपण त्यांना त्या गोष्टी शिकवल्या पाहिजे. आपली मुलं आता भरतीकडे जात नाही, आपली मुलं रनिंग करत नाही, आपली मुलं या माध्यमातून बाजूला व्हायला लागलेली आहे. मग सगळ्यांना विनंती करेल मी, आपल्या मुलांना देशभक्ती काय असते हे शिकवा, देशभक्ती कशी असते हे शिकवा. एका व्यक्तीनं मला विचारलेला प्रश्न आहे, महाराज हे सैनिक जातात कुणासाठी? म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगून जातो, मी कारगिलच्या त्या पाठीवरती वाचलेलं आहे. जी कमान आहे ना त्या कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांची, त्या कमानीवरती लिहिलंय त्या कमानीवरती की ज्या ठिकाणी आमचं स्मारक बांधलेलं आहे त्या स्मारकातून दर्शन करून तुम्ही जाताय ना, तर जाताना हा आमचा संदेश सगळ्या जगाला सांगा. आणि त्यावरती लिहिलंय, त्या जवानांनी लिहिलंय की बघा तुम्ही गावाकडे जाताय ना, तर त्या गावाकडच्या लोकांना सांगा की तुमच्या सुरक्षतेसाठी आम्ही आमचा त्या ठिकाणी तुमचं भविष्य सुरक्षित राहावं, तुमचं संरक्षण भविष्यामध्ये चांगलं व्हावं, याच्याकरता आम्ही आमचा वर्तमान काळ घालवलाय. सांगा लोकांना, हे सांगा लोकांना. वर्तमानात जगतायत ते लोक. आमची फौजी मंडळी मला कनेक्ट आहे. महाराज किती वाईट प्रसंग आहे. म्हणून भूषण सतई त्या दिवशी ज्या दिवशी शहीद झाले ना त्या दिवशीचा प्रसंग आहे. आता 2 जवान शहीद झाले, तो सुद्धा 21 वर्षाचा जवान. नागपूरमध्ये पार्थिव गेलं, बाप मोल मजुरी करणारा बाप, शेतकरी त्या ठिकाणी असलेला बाप, आदिवासी समाजामध्ये जन्माला आलेला भूषण सताई. हो भाई, बहिणीचं लग्न करायचं होतं म्हणून पैशाचा मेळ जमवला होता. आता त्या बहिणीचं लग्न करायचं होतं, पण त्याच्याच अगोदर भाऊबीजीच्या दिवशी भूषण सताईचं सुद्धा पार्थिव इकडे कोल्हापूरमध्ये आमच्या ऋषिकेश दादाचं आणि तिकडे नागपूरमध्ये भूषण सताईचं, दोघांचं त्या ठिकाणी निधन एका दिवशी झालं. महाराज प्रसंग असा आहे, शेतकरी बाप आहे, शेतकरी बापाच्या डोळ्याला अश्रू आले आणि शेतकरी बाप एवढाच बोलला, माझं लेकरू गेलं याचं जास्त वाईट नाही वाटत. मी तर त्या ठिकाणी ज्या वेळेला तो भरती झाला ना त्यावेळेला देशाला मी त्याला समर्पित केलं होतं. आणि त्या ठिकाणी त्या बापाचं वाक्य आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, एवढंच म्हणणं आहे, जसं माझ्या मुलाला त्या ठिकाणी छातीमध्ये त्याच्या गोळ्या घातल्या ना त्याच प्रकारे त्या ठिकाणी बदला घेण्यात यावा, ही त्याची इच्छा आहे. लक्षपूर्वक ऐका, ही इच्छा एकट्या दुकट्यानं होणार नाही भाऊ. देशभक्ती आपल्या प्रत्येकामध्ये जागृत झाली पाहिजे. म्हणविता त्यांचे दास्यावर बोलायलोय, लक्षपूर्वक ऐका. त्या बापाचं वाक्य आहे, साहेब काही नाही हो, एवढं बोलता बोलता त्याला अश्रू अनावर झाले. आणि तो काय म्हणला माहित आहे का, साहेब शेतकरी जीवन आहे माझं, शेतीत वावरतो मी, दिवसभर काम करतो, तेव्हा घरी माझ्या त्या ठिकाणी जेवण त्या ठिकाणी होतंय. महाराज शेतकरी आहे मी, काम करावं लागतं मला. पण या देशामध्ये खरंच काही काही लोक विसरली आहेत. म्हणले काय, म्हणजे जे जवान जे किसान, लाल बहादूर शास्त्रीचा जो नारा होता तो लोक विसरल्यासारखे होत आहेत. म्हणून जय जवान जय किसान हे अंमलात यायला पाहिजे. कोण आहेत बॉर्डरवरती? कोण आहे तुम्हाला माहित आहे? बॉर्डरवरती आहेत शेतकऱ्याची मुलं, एसी मध्ये राहणाऱ्या माणसाची नाही.
जी लोक शेतामध्ये काबाड कष्ट करतात तोच असलेला त्या ठिकाणी त्या घरातला त्या परिवारातला मुलगा तो त्या ठिकाणी देशाचं रक्षण करण्याकरता हातामध्ये बंदूक घेऊन असतो. हे शेतकऱ्याचा वैभव आहे, त्याचं कौतुक केलं पाहिजे आपण. म्हणून आपल्या गावामध्ये जर कोणी फौजीमध्ये भरती झालेलं असेल ना, आमच्या प्रल्हाद भाऊंसोबत आमची ज्यावेळेला बोलणं चालू होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 2 रिटायर फौजी आहेत, नाही का, बरोबर, 2 रिटायर फौजी आहेत आपल्या गावामध्ये. मला वाटतं एक जण लागलेले आहेत, हा भरती झालेले आहेत. एकदा सगळ्यांनी त्या सर्व फौजींसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी एकदा मनापासून. म्हणून सगळ्यांना विनंती करेल, फौजीचा आदर सन्मान करायला शिका, फौजीचा त्या ठिकाणी आदर मान करायला शिका. जाता आता एवढंच बोलेल आपल्या सर्वांना, त्या ठिकाणी आपण त्यांना कधीतरी आठवलं पाहिजे. दिल दिया
या है जान भी दे ए वतन तेरे लिए, ए दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए,
दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
बोल भारत माता की बोल भारत माता की म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना.
जय, जय.
जीवनामध्ये जर दास व्हायचं असेल तर देशाचं व्हायला विसरू नका. एवढंच बोलेल, घास रोज अडतो ओठी, सैनिका हो बस तुमच्यासाठी, सैनिका हो तुमच्यासाठी. सर्वांना विनंती आहे, देशाचं दास व्हायला विसरू नये, संताचं दास व्हायला विसरू नये, आईवडिलाची सेवा करायला विसरू नये. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात हे खरे दास आहेत की ज्यांच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी आदर्श मिळतो. म्हणविता त्यांचे दास,
म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, त्यांचे दास.
म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास. पुढे पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, आस उरेना, पुढे
आस उरेना.
म्हणविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना.
आहा वा वा.
म्हणविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे दास उरेना.
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
हात आणि भजन करा सगळे.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.